राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं पिसाळलेल्या कोल्ह्यानं संतोष देवर्डेकर यांचा चावा घेतला. त्यानंतर त्या कोल्ह्यानं अर्जुनवाडा इथल्या दिलीप यादव यांच्यावरही हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही सुदैवानं बचावले. जखमी दिलीप यादव यांना Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात तर देवर्डेकर यांच्यावर गावातील रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू आहेत. कोल्ह्याच्या हल्ल्यामुळं तुरंबे अर्जुनवाडा परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथले 50 वर्षीय संतोष देवर्डेकर यांच्यावर मंगळवारी आणि अर्जुनवाडा इथल्या दिलीप यादव यांच्यावर बुधवारी पिसाळलेल्या कोल्ह्यानं हल्ला केला. संतोष देवर्डेकर यांच्या हाताला कोल्ह्यानं चावा घेतला. त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर तुरंबे इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात रेबीज प्रतिबंधक इंजेक्शन्स देण्यात आली. हल्ल्याच्या वेळी संतोष यांचे चुलते सदाशिव देवर्डेकर यांनी घटनास्थळी धाव घेतल्यामुळे कोल्ह्यानं पळ काढला. त्यामुळे संतोष देवर्डेकर बचावले. दरम्यान अर्जुनवाडा इथल्या दिलीप यादव यांच्यावर बुधवारी पिसाळलेल्या कोल्ह्यानं हल्ला केला. त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. वन विभागानं घटनेचा पंचनामा केला. गेल्या काही दिवसांपासून राधानगरी तालुक्यात वन्य प्राण्यांचे मानवी वस्त्यांवरील आक्रमण वाढल्यानं शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय.
पाठीमागून येऊन कोल्ह्याने माझ्यावर हल्ला केलेला आहे. तरी आता आमचे भात काप आमचे चुलते इथे असल्यामुळे सदाशिव विठ्ठल देवर्डेकर यांनी त्याला हाकलून लावलं. पिसाळलेलं असल्यामुळे ते चावलेलं आहे माझ्या हाताला. तर आता इथून पुढे आम्ही शेतात कशी कामं करायची? इंजेक्शन इथे सरकारी दवाखान्यात आम्हाला तुरंबे आरोग्य केंद्रामध्ये रेबीजची 5 इंजेक्शनं घ्यायला सांगितलेली आहेत आणि ते आता आम्हाला तिथे मिळणार आहेत. त्यांनी 4-4 दिवसाच्या गॅपने 4-4 दिवसाच्या गॅपने आम्हाला ते इंजेक्शन ते देणार आहे.
वन विभागानं लक्ष देऊन वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. या परिसरात पिंजरे लावून वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीतील वावर रोखावा अशी मागणी होतीये.